नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna यामध्ये अनेक शेतकरी महिला ह्या अपात्र ठरत आहे. तर त्यामध्ये कसा फॉर्म भरायचा ज्यामुळे आपण पात्र ठरणार आहोत आणि अनेकांचे फॉर्म हे पेंडिंग दाखवत आहे आणि कोणत्या महिलेला हा फॉर्म हा ऑनलाईन करावा लागणार नाही व त्यांचा डाटा हा शासनाकडे आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नावाची बटन आहे, त्यावर क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्याला मिळत राहील. तर पहिलं फॉर्म भरत असताना डेमो फॉर्म आपल्याला दाखवण्यात येईल स्क्रीनवर, तर आपण बघून घ्या. पहिलं आहे संपूर्ण महिलेचे नाव, जे आपल्या आधार कार्डवर नाव आहे तसेच आधार कार्डवर जशी स्पेलिंग आहे तशीच आपण या फॉर्मवर सुद्धा आपण लिहून हा फॉर्म आपण भरू शकता. त्यानंतर खाली आहे महिलेच्या लग्नापूर्वीचे नाव, ते देखील तसेच लिहायचे. त्यानंतर लग्नानंतरचे नाव ते पण तसेच लिहायचे. त्यानंतर आपली जन्मतारीख काय ते संपूर्ण टाका आणि आपण आधार कार्डवर जो पत्ता आहे अर्जदाराचा संपूर्ण पत्ता, तो पत्ता संपूर्ण जशास तसा हा लिहावा. त्यानंतर आपला जिल्हा, तालुका, शहर, ग्रामपंचायत आणि आपला पिनकोड नंबर काय ते बरोबर लिहायचा. त्यानंतर आपला मोबाईल क्रमांक, ज्या आपण मोबाईल क्रमांकाने OTP पाठवतो तोच नंबर इथं लिहायचा. त्यानंतर आधार क्रमांक आहे. त्यानंतर आपण इतर शासनाच्या योजनेचा लाभ घेत आहात का, जर आपण निराधार महिला असेल तर इतर आपल्याला लिहायला लागेल आपण घेत आहोत म्हणून, आणि तिथं दरमहा रक्कम किती मिळते ते देखील आपल्याला टाकायला, नाही तर सामान्य महिला असेल तर त्यांना तिथं टाकायची काय आवश्यकता नाही आहे. त्यानंतर महिला स्थिती, मुलगी आहे की विवाह स्थितीनंतर जे आहे ते पण आपल्याला इथं क्लिक करावं लागते. विवाह, घटस्फोटित, विधवा, परित्यक्ता व निराधार यापैकी कोणत्या स्थितीमध्ये यावं आपण ते तिथं लिहायचं. त्यानंतर बँक खाते, आता बँक खाते हा महत्त्वाचा मुद्दा आहे. आपलं आधार कार्ड ज्या बँक खात्याशी लिंक आहे तेच बँक खाते इथं टाकायचं आहे, कारण आपल्याकडे 3-3 4-4 बँक खाते राहते. ज्या फक्त एकच खात्यावर आधार लिंक असते तर तेच खातं हे इथं द्यायचं आहे, मग ते कोणत्याही शाखेचं असो, पोस्टाचं असेल तरी आता नवीन GR आला त्यामध्ये आपल्या पोस्टाचं खातं असेल तरी इथं आपल्याला अपलोड करण्यास ते पात्र ठरवण्यात आले आहे. आणि जे आधार कार्डशी लिंक आहे बँक खातं, बँक ऑफ इंडिया असो, स्टेट बँक असो, बडोदा असो किंवा पंजाब नॅशनल बँक असो, तर त्यापैकी किंवा पोस्टाचं खातं असो ते इथं द्यायचं आहे, लिहायचं आहे. त्यानंतर संपूर्ण नाव, बँक खाते क्रमांक अचूक टाका, बरोबर तंतोतंत. त्यानंतर IFSC code हे दोन बरोबर आपण बघून टाकावे. त्यानंतर आपल्याला कागदपत्र जोडायचे आहे, तर आपल्याकडे अंगणवाडी सेविकाकडे आपण हा ऑफलाईन अर्ज हा ऑनलाईन अपलोड केल्यानंतर देऊ शकतो. ऑनलाईन अपलोड करताना डॉक्युमेंट्स हे स्कॅन करून घ्यावे. तर त्यामध्ये एक ॲप्स आहे डॉक स्कॅनर म्हणून, ते ॲप्स आपण मोबाईलमध्ये डाउनलोड करू शकता व त्यानंतर प्रत्येक आपला ओरिजिनल आधार कार्ड असेल, बँक कार्ड असेल, TC असेल किंवा डोमेशियल असेल किंवा राशन कार्ड असेल, हे सर्व डॉक्युमेंट्स पूर्णतः स्कॅन कर घ्यावे, जेणेकरून हा आपण जे डॉक्युमेंट्स अपलोड करता त्यानंतर जो समोरचा व्यक्ती अधिकारी हे आपले कागदपत्र चेक करताना जर डॉक स्कॅनर या ॲप्लिकेशनमध्ये जर आपण फोटो काढून स्कॅन करून जर अपलोड केले तर त्यांना स्पष्ट डॉक्युमेंट्स दिसतात, म्हणजे आपला अर्ज हा अपात्र ठरणार नाही. त्यानंतर मित्रांनो, अपलोड करण्याच्या नंतर हमीपत्र देखील त्यामध्ये जेवढे बॉक्स आहे तेवढ्या बॉक्सला आपण राईट करून घ्यावं, कारण त्या यापैकी एक जरी बॉक्स जर आपण अनराईट केला किंवा चुकीची खून केली तर आपला अर्ज हा अपात्र ठरू शकतो. आणि हमीपत्राचा देखील फोटो डॉक स्कॅनर या ॲप्लिकेशनमधून स्कॅन करूनच त्यानंतर अपलोड करण्यात यावा, तेव्हाच आपला हा फॉर्म अचूक हा होऊ शकतो. यानंतर ह्या सर्व गोष्टी फोटो, आधार कार्ड पहिले अपलोड करा, त्यानंतर राशन कार्ड, डोमेशियल, TC किंवा बँक पासबुक, बँक पासबुकची डॉक स्कॅनरमध्ये फोटो काढताना चांगला व्यवस्थित फोटो काढावा, जेणेकरून आपला तिथं अकाउंट नंबर असतो तो चुकीचा गेला नाही पाहिजे किंवा फोटो काढताना त्या अकाउंट नंबर हा स्पष्ट दिसला पाहिजे, या पद्धतीनं फोटो काढायचा. त्यानंतर महिलेला जर महिला जर उपस्थित असेल तर आपण लाईव्ह फोटो देखील घेऊ शकता. जर महिला उपस्थित नसेल तर आपल्याला नवीन GRनुसार पास फोटो देखील असेल तर त्याचा पण आपण फोटो घेऊ शकतो. आणि त्यानंतर ह्या सर्व प्रोसेस झाल्यानंतर परत एकदा पूर्ण फॉर्म हा नावापासून, पत्त्यापासून, मोबाईल नंबर, आधार कार्ड, त्यानंतर राशन कार्ड, त्यानंतर आपला ॲड्रेस काय टाकला आपण, चुकीचा टाकला का, त्या सर्व गोष्टी पिनकोड नंबर सहित सर्व एकदा रिपीट 1 ते 2दा चेक करून घ्यावी, जेणेकरून आपल्याला एडिट करावं नाही लागेल. आता नवीन एडिट जर करायचं असेल तर परत आता फक्त आपल्याला एकदाच हा फॉर्म एडिट होऊ शकतो, त्यानंतर हा फॉर्म एडिट होऊ शकत नाही. म्हणून सर्वांनी परत चेक करून 1 ते 2दा चेक करून घ्यावी, कोणती त्रुटी असेल तर ते तेव्हाच दुरुस्त करून घ्यावी, त्यानंतर अपलोड करावे. अपलोड केल्यानंतर आपल्याला पेंडिंग जर दाखवत असेल तर अनेकांचे फॉर्म हे पेंडिंग दाखवत आहे. पेंडिंग जसा ओके झाल्यानंतर आपल्याला अनुक्रमांक मिळतो, तो अनुक्रमांक आपल्या फॉर्ममध्ये लिहून नोंदणी क्रमांक, अर्जाचा नोंदणी क्रमांक लिहिल्यानंतर तो आपल्या अंगणवाडी सेविका यांच्याकडे फॉर्मसोबत हमीपत्रासोबत डॉक्युमेंट जोडून त्यांच्याकडे सबमिट करून द्यावी. हे आहे संपूर्ण प्रोसेस फॉर्म भरण्यापासून तर फॉर्म अंगणवाडी सेविका यांच्याकडे देण्यापर्यंत. त्यांच्याकडे हा दिल्यानंतर आपले हे संपूर्ण काम हे होऊन जाते.
तर फक्त आपला जर पेंडिंग दाखवत असेल तर फॉर्म आपला चुकीचा नाही आहे असा गैरसमज करू नका की आपला फॉर्म भरलेला चुकीचा असेल म्हणून हा पेंडिंग दाखवतो. तर तो फॉर्म आता बहुतेक फॉर्म एक वन टाईम लाख लाख 2 लाख लाख फॉर्म भरत आहे, त्यामुळे पेंडिंग हा होऊ शकतो. कुणाला 4 दिवस, कुणाला 8 दिवस असे लागत आहे, पण फॉर्म आपला बरोबर आहे, त्यामुळे पेंडिंग हा होत आहे. तर काही तासा किंवा काही दिवसामध्ये हा देखील ओके होऊन त्याचा अर्जाचा नोंदणी क्रमांक हा तिथं टाकून फॉर्मवर आपल्या ऑफलाईनच्या आपण अंगणवाडी सेविकाकडे देऊ शकतो. तर मित्रांनो, माहिती जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.